कायदेशीर उपचार होणार आता आपल्या शहरात खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतपूर वसाहत आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर नवजात शिशु अतिदक्षता विभाग अद्ययावत अतिदक्षता विभाग अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन अँब्युलन्स सेवा डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थिएटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल संपर्क अठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस बाहेर पडल्याचं एक चित्र समोर येत आहे आणि जरांगे पाटलांच वंचित सोबत कुठेतरी ट्युनिंग होत आहे काय सांगात असं आहे की महाविकास आघाडीमध्ये कोणाचा पायपोस कोणाच्या माझी विनंती आहे सीट्सवर ते कॅंडिडेट डिक्लेअर करतात पाहिजे सगळी परिस्थिती आहे आपल्या गावामध्ये अनेक लोक येत्या काळामध्ये महाविकास आघाडीतनं बाहेर पडतील असं आम्हाला चित्र दिसत आहे बाकी वंचितचं आणि त्यांचं काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे त्या संदर्भात मला काही बोलायचं नाही ठाकरे गटाची लिस्ट उमेदवारांची लिस्ट बाहेर जाहीर झाल्यानंतर काँग्रेस का आणि ठाकरे गटामध्ये कुठलं दुसर सुरू झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे काय सांगा असं आहे की सन्मान्य उद्धव ठाकरेजींचा अनुभव आम्ही खूप वर्ष घेतलेला आहे त्यामुळे आम्हाला याची सवय आहे आता काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांनाही त्याची सवय करून घ्यावी लागेल ते असंच वाटतं